धर्माच्या रक्षणासाठी, अधर्माचा नाश करण्यासाठी आणि भक्ताच्या हाकेला तत्काळ धावून जाण्यासाठी भगवान विष्णूंनी जे अर्धमनुष्य अर्धसिंह रूप धारण केले ते म्हणजे उग्रवीर भक्तवत्सल श्री नरसिंहदेव. प्रल्हादाच्या अखंड भक्तीला प्रतिसाद देत हिरण्यकशिपूच्या अहंकाराचा अंत करून नरसिंहदेवांनी जगाला दाखवून दिलं की सत्य आणि श्रद्धेचा विजय नेहमीच होतो. भय, संकट, रोग, शत्रू यांचा नाश करून भक्ताला अभय देणारा हा दिव्य अवतार आजही तितक्याच करुणा आणि सामर्थ्याने आपल्या भक्ताचे रक्षण करतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भगवान नरसिंहांची कृपा मिळवण्यासाठी आणि भय संकटापासून संरक्षणासाठी काही सोपे पण प्रभावी उपाय सांगणार आहे, जे घरच्या घरी करता येतील. जाणून घेऊया नरसिंहदेवांची पूजाविधी. साहित्य: नरसिंहांची मूर्ती किंवा फोटो, तांदूळ, पाण्याचा कलश, फुलं, तुळसपत्र, कुमकुम आणि हळद, दीप, अगरबत्ती, पंचामृत, तुपाचा दिवा, नैवेद्यामध्ये खीर किंवा फळे. जाणून घेऊया पूजा करण्याची पद्धत. स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. पूजास्थळी मूर्ती ठेवून पाण्याने व पंचामृताने अभिषेक करावा. तुळसपत्र व फुलांनी पूजन करावे. मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या मंत्राचा जप करावा. दीप, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण करावे. आरती करून प्रसाद वाटावा. नरसिंहदेवांचा बीज मंत्र: ओम उग्रवीर महाविष्णू ज्वलंत सर्वतोमुखम नरसिंह भीषण भद्र मृत्यू मृत्यू नमाम्यहम. हा मंत्र तुम्ही दररोज 11 किंवा 21 किंवा 108 वेळा जप करावा. जाणून घेऊया योग्य दिवस व वेळ. मंगळवार, शनिवार किंवा नरसिंह जयंती, वैशाख शुक्ल चतुर्दशी, नक्षत्र स्वाती, अनुराधा, पुष्य, मघा. वेळ प्रातःकाल किंवा संध्याकाळी सूर्यास्तानंतर. नरसिंहदेवांचे 60 उपाय तुमच्या सोयीनुसार रोज, साप्ताहिक किंवा विशेष दिवशी करू शकता. मंत्रजाप व साधना. रोज सकाळी 11 वेळा ओम उग्रवीर महाविष्णू ज्वलंत सर्वतोमुखम श्री नरसिंह भीषण भद्र मृत्यू मृत्यू नमाम्यहम या मंत्राचा 11 वेळा जप करावा. मंगळवारी 108 वेळा नरसिंह कवच स्तोत्र जप करावा. संध्याकाळी 21 वेळा ओम नरसिंहाय नमः जप करावा. रुद्राक्षाची माळ वापरून 108 जप रोज करावा. घरात मंद आवाजात स्तोत्र प्ले करावे. जप करताना तुळशीपत्र अर्पण करणे. नवं काम सुरू करताना 3 वेळा नरसिंह बीज मंत्र जप करावा. प्रवासापूर्वी नरसिंह प्रार्थना एक वेळा म्हणावी. आठवड्यातून एकदा नरसिंह चालिसा वाचन करावा. पूजन व अर्पण. मंगळवारी तुपाचा दिवा लावावा. शनिवारच्या दिवशी कुमकुम अर्पण करावे. प्रत्येक एकादशीला खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. प्रत्येक पौर्णिमेला फुलांचा हार घालावा. बुधवार तुळशीपत्र अर्पण करावे. गुरुवारी हळदीच्या गाठी अर्पण कराव्या. अमावस्येला उडदाच्या डाळीचा नैवेद्य दाखवावा. चतुर्दशीला गूळ घेवडा नैवेद्य दाखवावा. वर्षातून एकदा नारळ समर्पण करावे. मंगळवारी हनुमान मंदिरात तूप व वात दान करावी.
दान व सेवा. मंगळवारी गरिबांना गूळ, चणे दान करावे. शनिवारी काळ्या उडदाचे दान करावे. अनाथाश्रमात फळे वाटणे, पक्ष्यांना ज्वारी टाकणे, गायींना पोळी व गूळ खाऊ घालणे, पानपोई लावणे किंवा पाणी ठेवणे, वृक्षारोपण करून संरक्षण करणे, मंदिरात तुपाचा दिवा दान करणे, पवित्र स्थळी तांदूळ दान करणे, मुलांना गोडधोड वाटणे. घरातील शुद्धीकरण. दर रविवारी घरात गुगल, लोबान धूप लावावी. नरसिंहांचे चित्र, मूर्ती पूजाघरात ठेवावी. दर गुरुवारी गंगाजल शिंपडावे. दर पौर्णिमेला घरात दिवे लावावे. लिंबू मिरची दर आठवड्याला लावणे. मुख्य दरवाजावर तुळशीचे कुंड ठेवणे. मंदिरात केलेला प्रसाद घरात आणणे. जुन्या व नको असलेल्या वस्तू दान करणे. रात्रभर रिकामे भांडे ठेवू नये. घरातील तुटकी देवप्रतिमा काढून टाकावी. नरसिंहदेवांचे विशेष दिवसाचे उपाय. नरसिंह जयंतीला संपूर्ण दिन व्रत करावा. त्या दिवशी 108 वेळा बीजमंत्र जप करावा. मंदिरात अभिषेक करून तुळशी अर्पण करावी. गरिबांना अन्नदान करावे. रात्री तेलाचा दिवा मंदिरात लावावा. शनिवार व मंगळवार उपवास करून संध्याकाळी पूजा करावी. चतुर्दशीला दुधाचा अभिषेक करावा. एकादशीला व्रत व रात्री भजन करावे. मंगळवारी लाल फूल अर्पण करावे. स्वाती नक्षत्राला विशेष पूजा करावी. मानसिक व आध्यात्मिक उपाय. राग आल्यावर 3 वेळा ओम नरसिंहाय नमः. दररोज 5 मिनिटं ध्यान, नरसिंह रूप कल्पना करावी. नकारात्मक विचार आल्यास मंत्रजप करावा. रात्री झोपण्याआधी स्तोत्र वाचन करावे. संकटात मन भक्त प्रल्हाद आठवणे. भक्तिगीत ऐकणे व गाणी ऐकणे. पूजेच्या वेळेस कधीही घाई न करणे. शक्य तितके सत्य बोलणे हेच पूजा आहे. अहंकार टाळावा. नरसिंहांची कृपा यासाठीच आहे. दररोज देवाचे आभार मानावे. या सर्व उपायांमधून आपण भगवान नरसिंहांची कृपा, संरक्षण आणि आशीर्वाद मिळवू शकतो. श्रद्धा, संयम आणि सातत्य हे सर्वात मोठं साधन आहे. चला तर मग भक्तिभावाने नरसिंह देवाला वंदन करूया. जय श्री नरसिंह देवाय नमः. श्री स्वामी समर्थ. अशा आणखी भक्तिमय माहिती आणि पूजाविधींसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर भक्तांपर्यंत नक्की पोचवा. जय श्री नरसिंह. जय श्री स्वामी समर्थ.